नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत करीत आहे. तर बघा मित्रांनो, आज मी पुन्हा एक नवीन व्हिडिओ आणलेला आहे. तर या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करीत आहे गावाकडील मराठी ब्लॉग. तर मित्रांनो, manoj madavi vlog या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर एक रामधून गाणार आहे. तर हे बघा मित्रांनो, हार्मोनियम आहे माझ्याकडे. तर मित्रांनो, मी हार्मोनियम स्वतः वाजवतो आणि भजनातसुद्धा मीच वाजवतो. तर मित्रांनो, गावाकडील मी साधासुधा मराठी बोलणारा माणूस. तर मित्रांनो, मी माझ्या पद्धतीनं गावाकडील भजन मंडळ आहे. तर मित्रांनो, माझ्या मराठी भाषेत जेवढं काही सांगायचं आहे तेवढं मी सांगणार आहे. तर मित्रांनो, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, गावाकडील मराठी माणसाला तुम्ही सपोर्ट करा. तर बघा मित्रांनो, आता मी तुमच्यासमोर रामधून गात आहे. तर काही चुका भूल झाल्यास मला लहान भाऊ म्हणून माफ करा. तर मित्रांनो, चला रामधूनला सुरुवात करूया. तर हे बघा मित्रांनो, आता आपण रामधूनला सुरुवात करू. ओ जय जय राधा रमण हरी बोल, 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 हरी बोल हरी बोल हरी बोल हरी बोल, जय जय राधा रमण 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 हरी. तर मित्रांनो, मी गावातच हार्मोनियम शिकलेला आहे. तर मी माझ्या गावच्या पद्धतीनं मी हार्मोनियम वाजवतो. तर मित्रांनो, कसं वाटलं रामधून? तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता मी हा ब्लॉग इथंच समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा, नमस्कार. पुन्हा भेटूया.